दुर्गे दुर्घट भारी तुजविण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. नवरात्र हा महिलांच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा सण आहे. भारतात महिलांना केवळ देवी म्हणून संबोधलं जात नाही, तर वास्तविक जीवनात तिचा त्याहून अधिक सन्मानही केला जातो. ती म्हणजे वात्सल्य, मांगल्य, मातृत्व, कर्तृत्व. तीच दुर्गा, तीच लक्ष्मी, तीच सरस्वती. ती आहे म्हणून घर आहे, स्वयंपाक आहे, ती आहे म्हणून नाती आहेत आणि या नात्यांना मायेची ओढ आहे. आजपासून नवरात्री सुरू झाली आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या देवींच्या रूपांप्रमाणे महिलांमध्ये अनेक रूपं असतात. पण सध्या राज्यात दिवसेंदिवस महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. याला आळा घालण्यासाठी महायुती सरकारकडून कोणत्याही प्रकारची ठोस पावलं उचलली जात नाहीयेत. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी युद्ध करून महिषासुरावर विजय मिळवला, त्याचप्रमाणे येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील नेते या महायुतीच्या महिषासुरावर विजय मिळवून महिलांचे संरक्षण करतील, महिलांचे सक्षमीकरण आणि सशक्तीकरण करून तिचे हात मजबूत करतील.